सन्माननीय डायस आणि आपण सर्व, खरं म्हणजे आज बानाईचे अध्यक्ष अरविंद गेडाम सर या पुस्तकावर आणि एकंदरीतच या कार्यक्रमाच्या आयोजकापैकी एक बानाई असल्याच्याने काही भाष्य करणार होते, परंतु नेमकं त्यांच्या आप्तेष्टाचं निधन झाल्याचा निरोप मिळाल्यामुळे अर्धवट त्यांना कार्यक्रम सोडून जावा लागला. त्यामुळे नेमकी भूमिका काय वगैरे यासाठी आज जवळजवळ जो हॉल भरलेला आहे, तर हा विषय आजपर्यंत आत्तापर्यंत अध्यक्षांच्या पूर्वी 3 वक्ते बोलले आणि सगळ्यांनी पावत्या फाडल्या, मिलिंद कीर्तींच्या नावाने तुम्ही आम्हाला बुचकड्यात टाकलं. तर हे तसं न होता किती गरज आहे या सगळ्या गोष्टीची आणि हे भारावलेलं वातावरण, उठवणारे तरंग. आता तुम्ही हॉलमधून उठले तर तुम्हाला जिकडे तिकडे भगवं किंवा जे काही आहे बावीची तयारी, हे सगळं करत असताना अतिशय सिस्टमॅटिकली कुठलाही गाजावाजा, कुठलाही उदो उदो न करता हा जो कार्यक्रम घेतला, हे जे बौद्धिक रसायन इथं सर्वांना दिल्या गेलं आणि तुमच्या मार्फत हे पसरणार आहे. त्याच्यापूर्वी गेल्या 4 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी असंच जो सामान्य माणसाला विषय माहीत नाही असा विषय द्वितीय महायुद्ध आणि डॉक्टर आंबेडकर याच हॉलमधून सगळीकडे पसरल्या गेला होता. आणि हे सगळं ऐकत असताना सर माझ्या डोक्यात वेगळेच विचार घोळत होते. हुकुमशाही तिथंही आहे. द्वितीय महायुद्धाच्या हुकुमशाहीला बाबासाहेबांनी विरोध केला होता, ते तिथंही आहे. मग का नाही हे दोन्ही पुस्तकं जर बानाई आणि तुम्ही आम्ही सगळं जर लोकांपर्यंत हे विषय न्यायचा, पसरवण्याचा प्रयत्न, शिरकावण्याचा प्रयत्न जर करत असू तर दोघांचंही एक कंबाईन का घेऊ नये असं मला गेडाम साहेब नसताना माझ्या डोक्यात येत होतं. त्यासाठी विचार करू. हा जो कार्यक्रम घेतलेला आहे 20 तारीख 22चा खूप उदो झाला, त्याचा विचार झाला, भेवाळवल्या गेलं. मी अमरावतीचा आहे, भेवाळवल्याही गेलं आम्हाला की असं होईल तसं होईल, पण इतक्या सहजासहजी घाबरायचं असते का?
नाही.
म्हणून हा 20 टाकला. 26ला जे दिसते ना, नसतील तरी पैसे काढा, एक तिरंगा घ्या, रॅलीमध्ये या. तिरंगा घ्या, रॅलीमध्ये या. त्यानंतरही प्रोग्राम आपल्याकडे तयार आहे. हा, अर्थात
रॅली कुठून निघेल ते सांगा.
रॅली धनवटे नॅशनल पासून निघणार आहे. ते सगळे पॉम्पलेट्स येणार आहे. 23ला पुन्हा याच हॉलमध्ये सभा होणार आहे. आपल्याला सगळ्यांना यायचं आहे हे सांगणं फार गरजेचं होतं. एका आयोजकापैकी आमचे बाणाईचे मेंबर असलेले अमित भाऊ पावडे इथे हजर आहेत. सर्वांनी एक एक झेंडा उतरवायचा आहे. मी ऐकला कालचा आकडा, 8 करोडचे काही झेंडे आलेले आहेत. आपल्याला इतके नसले तरी चालतील, पण आपण तिरंग्यापेक्षा राष्ट्रध्वज आपला रस्त्यावर उतरू. जे जे खवळलेलं आहे, उकळलेलं आहे त्याला थंड करू आणि पुढं पुढं आम्ही थंड करताना आम्ही शंड नाही हा इशारा देत देत पुढची वाटचाल करू. धन्यवाद. आपण आयोजकांनी अध्यक्षापूर्वी मला 1 मिनिट दिला, मी 5 मिनिटं दिले होते, पण मी एका मिनिटात त्यांची रजा घेतो. जय हिंद.